नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तिखट मिठाची ज्वारीच्या पिठाची छान अशी खुसखुशीत पुरी. तर इकडं साहित्य घेतलंय बघा आता. तर आपण इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेले आहे, जे नेहमीचं भाकरीचं पीठ आहे तेच आपण घेतले. पीठ स्वच्छ चाळून बिळून मी इथे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला बघा अर्धी वाटी इथं बेसन लागणार आहे, म्हणजे पाच ते सहा चमचे इथं बेसन वापरणार आहे आपण. आपल्याला लागणार आहे त्यासाठी इथं हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा, एक ते दीड चमचा पांढरे तीळ, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर. आणि इथं आपल्याला एक छोटंसं वाटण करायचंय. तर लसूण पाकळ्या घेतल्यात सात ते आठ, अर्धा आपण इथं आल्याचा तुकडा घेतलाय कट करून आणि पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट मिरच्या वापरणार आहे आपण. त्यानंतर इथं तेल लागेल तळण्यासाठी, पाणी.
तर इथं बघा साहित्य सांगून झाले. छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटंसं वाटण आपल्याला बनवून घ्यायचंय. तर इथं मिरच्या, त्यानंतर आपण लसूण आणि आलं आणि एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचंय. तर पाणी न घालता आपल्याला वाटण वाटून घ्यायचंय. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण एक छोटंसं वाटण तयार केलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण ज्वारीचं पीठ घेऊया. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, पाच ते सहा चमचे इथं बेसन घेतलंय, म्हणजे अर्धी वाटी ज्वा बेसन, पाव चमचा हळद. त्यानंतर इथं बघा आपण पांढरे तीळ टाकले, हिंग पावडर टाकली, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर इथे जास्त घालायची नाही, अगदी प्रमाणात घालायची. त्यानंतर आपल्याला इथं जे वाटण वाटून घेतलंय ते मी एक चमचा टाकले, कारण तिखट मिरच्या होत्या. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकले आपण ह्याच्यामध्ये. आता सगळं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा पिठात छान आपण सगळे मसाले मिक्स केलेले. त्यानंतर आपण इथं कडकडीत असं मोहन केलंय. दोन चमचे तेल तापून आपण ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर दोन चमचे तेलाचं मोहन टाकलेले. मोहन मिक्स करून घ्यायचं चांगलं. चमच्यानी आपण ह्याला चांगलं असं हलवून घेऊया. नंतर हाताने चांगलं मिक्स करूया. तर हातावर चोळून चोळून आपल्याला हे पीठ आहे ते छान असं हलकं फुलकं करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मस्त असा पुऱ्यांच्या पिठाचा वास सुटलेला आहे आणि छान असं हे पीठ आपलं आता हलकं झालेलं आहे. आता मस्त तेल सगळ्या पिठाला चोळून झालेलं आहे.
एक पाच सहा मिनिटं आपण हे पीठ चांगलं हातावर चोळून घेतलंय. इथं बघू शकता हातावर मध्ये चांगला त्याचा असा लाडू बनला जातोय. त्यानंतर थोडं थोडं आपण पाणी टाकून हे पीठ आहे ते छान मळून घेणार आहे. आपण इथं कुठल्याही लाल तिखट मसाल्याचा वापर केलेला नाहीये, फक्त हिरव्या मिरच्यामध्येच आपण ह्या पुऱ्या बनवणार आहेत. तर इथं पीठ आपलं छान मळून झालंय बघा. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा आपण इथं बनवून घेतलेला आहे. चांगलं पीठ आपल्याला हे मळून मळून घ्यायचंय. तर अशा प्रकारे छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. व्यवस्थित असा याचा गोळा करून एका आपण भांड्यामध्ये ठेवून याला एक अर्धा तास आपण भिजायला ठेवूया. झाकण टाकून ह्याला आपण बाजूला ठेवूया. तर इथं बघू शकता एक अर्ध्या तासानंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण इथं पुऱ्या लाटायला घेणार आहे. थोडं ह्याला पाणी सुटले, थोडं कोरडं पीठ टाकून याला आपण पुन्हा मळून घेणार आहे. आता एक रोल बनवून ह्याचे आपण असे काप करून घेऊया. तर जेवढे आपल्याला पुरी बनवायची त्या साईजचे इथं आपण गोळ्या काढून घेऊया. तर इथं बघू शकता पेढ्याच्या आकाराची आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे. हातावर चांगलं मळून मळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने पीठ लावून मस्त ही हळूवारपणे पुरी ती लाटून घ्यायची. जास्त पातळ किंवा जाड अशी पुरी लाटायची नाही आपल्याला. तर अशी बघा मध्यम साईजची पुरी इथे लाटून घ्यायची. एक एक पुरी आपण इथे लाटून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. पुरी लाटायच्या आधी मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल पण छान तापलेलं आहे आपलं. तर इथं बघू शकता दोन्ही साईडने एकसारखी पुरी येते आपल्याला चांगली तळून घ्यायची. पूर्ण कलर चेंज होईपर्यंत छान आपल्याला हिला कुरकुरीत बनवून घ्यायची. तर इथं बघू शकता पुरी आपली छान तळून झालेली. ह्या पुऱ्यांना जास्त तेल वगैरे जास्त राहत नाही, अगदी मस्त तेल पूर्ण ह्याचं नितळून जातं आणि छान अशी पुरी आपली ही तयार होते. तर आता आपण पहिली पुरी झाली, दुसरी पुरी लाटायला घेतोय, ती पण त्याच पद्धतीने आपण लाटून घ्यायची. तर इथं बघू शकता दुसरी पुरी आपण लाटून घेतली. तेल आपलं तापलेलंच आहे, लगेच तेलात सोडून घेऊया. दोन्ही साईडने आपण पुरी व्यवस्थित इथं तळून घेऊया.
तर दुसऱ्या साईडने आपण छान ही पुरी तळून घेतलेली आहे. दोन्ही साईडने एकसारखी पुरी आपण तळून घेतली. मस्त अशा खुसखुशीत अशा ह्या ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार होतात बघा. इथं बघू शकता तुम्ही. तर पुऱ्या सगळ्या तळून झाल्यात आपल्या. इथं बघू शकता छान खुसखुशीत अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. दिसायला खूप सुंदर दिसतात आणि चवीला पण तितक्या टेस्टी लागतात. तर इथं बघू शकता ह्याला तेल पण कमी धरलं जातं आणि मस्त ही खुसखुशीत अशी पुरी तयार होती. तर इथं बघू शकता तुम्हाला एक पुरी मी हातावर तोडून दाखवते. तर बघा अशा प्रकारे छान अशी मस्त अशी आपण हिरव्या मिरचीपासून मसाला पुरी तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता मस्त आखाड महिना चालू आहे आणि आखाड महिन्यामध्ये आपल्याला असं नवीन नवीन तळणीचं काहीतरी पदार्थ करायचे असतात. तर मी आज ह्या छान अशा मसाला पुऱ्या तयार केलेल्या आहेत. मस्त झाल्यात, खुसखुशीत झाल्यात. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.